नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपला खूप खूप स्वागत करतो. आज खरं बघायला गेलं तर दिवस रक्षाबंधनचा आहे, सणाचा दिवस आहे. सर्व शेतकरी बांधवांना रक्षाबंधनच्या फ्रुटेक्स परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीने आज मार्केटला एकंदरीत 5 ते 10 रुपयेपर्यंतचा एक चांगली किमती बघायला मिळाली. आपल्याकडे आलेल्या शेतकरी बांधवांचा काय अनुभव राहिला तो या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर नक्कीच मी शेतकरी बांधवांना सांगेल की आपल्या फ्रुटेक्सच्या युट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपल्याला शेतकरी बांधवांचे लिलावाचे आणि त्याचबरोबरीने मार्केटमध्ये काही महत्वपूर्ण सूचनांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचत राहतील. तर आज आपल्याकडे आलेल्या शेतकरी बांधवांचे काय अनुभव राहील ते आपण जाणून घेणार. दादा, नमस्कार. तर आता तुम्ही आपल्याला आज मार्केटला आपला माल घेऊन आलेले होते. पहिले तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
माझं नाव संतोष विष्णू शिंदे, राहणार वायगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
वायगाव दिंडीवरून आलेले आहेत. आता साधारणतः हे तुमच्या गावातल्या बऱ्याच गाड्या आपल्याकडे येतात, बरोबर? हा, तुमची किती चक्कर साधारणतः?
जवळपास आमची गाडी एका महिन्यापासूनच चालू आहे.
महिन्यापासून
एक सरासरी आम्ही म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत माल हा प्रोटेक्सलाच आणलेला आहे.
बरं, मला एक सांगा, आता एवढं तुम्ही खात्रीशीर का सांगता की सर मला प्रत्यक्षात माल टाकायचा की मी प्रोटेक्सला टाकतो?
काय असतं तर शेतकऱ्याचा माल म्हणल्याच्या नंतर आपण सर्व शेतकऱ्यांनी मार्केटचा एक अनुभव घेणं गरजेचं आहे. कारण आपल्याला पिकवण्यासाठी 8 महिने लागतात. नंतर विकत्या वेळेस काही प्रॉब्लेम येत असते. ह्याचा उद्देश आपण काय स्वतः स्वतः अनुभव घेतल्याच्या नंतरच लक्षात येतात. मी याच्या आधी बऱ्याच प्रमाणात मार्केट केलेले आहे, म्हणजे आपल्या मार्केटच्या अगोदर सुद्धा. पण आल्याच्या नंतर पहिल्या गाडी बसून अनुभव येत गेला की बाबा एक सरासरी जो रेट पाहिजे आपला सगळ्यात त्या रेटमध्ये एक शेवटचं तुमचं उत्पन्न काय विकतो याच्यापेक्षा सरासरी हातात काय येते हे एक चांगल्या प्रकारे पाहायला मिळालं आणि सरासरी एकदम चांगल्या पद्धतीने होती रेटच्या बारे.
एक शेतकरी बांधवांना मला काही बऱ्याच शेतकऱ्यांमार्फत मार्केट आपल्या मार्केटबद्दल खूप चुकीच्या गोष्टी सांगण्याचं काम मार्केटमध्ये चाललेलं आहे किंवा या मार्केटला जाऊ नका, इथे हे नाही ते नाही, आणि बऱ्याच अफवा पसरवण्याचं काम काही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवलं जात आहे. तर नक्कीच मी शेतकरी बांधवांना विनंती करतो, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तुम्ही नक्की मार्केटला या. मार्केटला आल्यानंतर आपल्या मालाच्या क्वालिटीला काय भाव चाललाय आणि नक्की माझ्या मालाच्या ज्या पद्धतीने कंपनी सांगते भाव किती पेमेंट भेटतंय का, त्याचा नक्की एकदा माहिती घ्या आणि त्यानंतर आपला माल घेऊन या. आता तुम्हाला अशा पद्धतीचा काही अनुभव आला का?
2 दिवस अगोदर आमच्या घरी पण अशा प्रकारे ज्यावेळेस आम्ही संध्याकाळी माल वगैरे ग्रेडिंग वगैरे करून आराम करण्यासाठी गेलो, दुसऱ्या दिवशी तिथं बाजूला मंदिर आहे देवाचं, तिथं एक दर्शनाला गेल्याच्या नंतर आम्हाला एक दोन व्यक्ती अशा भेटल्या की त्यांनी आम्हाला अक्षरशः म्हणजे बीट होण्या अगोदर एक तास किंवा अर्धा तास वेळ असतो, त्यावेळेस त्या एक शेतकरी म्हणून अनुभव सांगायला लागला समोरचा व्यक्ती की बुवा तुम्ही आम्ही इथले प्रॉपर लोक आहोत. त्यानंतर ठराविक मार्केटच्या आम्हाला ते बीट झालेल्या पट्ट्या दाखवू लागले, इथं तुम्ही माल आणू नका. त्याच्यानंतर बऱ्याच काही असे कारण सांगितले की इथं माल आणू नका, हे करू नका, ते करू नका. पण आम्ही जवळपास बऱ्याच दिवसांनी मार्केटला तो आम्हाला ह्या गोष्टीचा अनुभव आला आणि मला त्यावेळेस लक्षात आलं की बाबा हे कुठल्या तरी एक आपल्या मराठी भाषेत सांगायचं म्हणजे दलाली केल्यासारखं तसं आमच्या लक्षात आलं. आणि त्यांच्या बोलण्यावरून पण एक लक्षात आलं की बाबा जर पीक होण्या अगोदर अर्ध्या तासाला जर ते आम्हाला म्हणतो तुम्ही इथून माल दुसऱ्या मार्केटला न्या, ही गोष्ट शेतकऱ्यासाठी शक्य नाहीये, परवडणारी नाहीये. त्याच्यामुळे आम्ही हे लक्षात घेतलं आणि त्यांनी आम्हाला असं सांगितल्यामुळं आम्ही काय केलं, म्हणलं आपण माल टाकलेला आहे तर आपण स्वतः अनुभव घेऊ, काही आपल्यासोबत होतं का आमच्यासोबत याच्या आधी तर झालंच नाही, पण जाऊन समोरचा व्यक्ती म्हणतो म्हणून आपण अनुभव घेऊ. त्यामुळे आम्ही आमची बीट ह्याच मार्केटला होऊन दिली. आमची बीट झाल्याच्या नंतर डिजिटल व्यवहार असल्यामुळे आम्हाला माहित होतं आमचा 1 किलो माल इथं कमी होणार नाही आणि रेटमध्ये काय होणार नाही. आम्ही चार तिथून एक गाडी घेतली आणि ठराविक मार्केटला गेलो आणि आमच्या माल आम्हाला माहित होता कसा गेला. आता समोरचा व्यक्ती ज्या मार्केटचं गुणगान करत होता आम्ही त्याचे जाऊन बघितलं, अक्षरशः म्हणजे खोटं बोलणार नाही, एक शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्याला फसवणाऱ्याची आमची म्हणजे अशी वृत्ती नाही, परंतु एक सत्य परिस्थिती सांगतो. ठराविक मार्केटला गेल्याच्या नंतर इथल्या मार्केटची सरासरी आणि समोरचा माल पाहिल्यानंतर आम्ही समाधानी झालो की आम्ही एकटाच येऊ. त्यानंतर चार आम्ही दुसऱ्या दिवशी एक गाडीच्या जागेवरती आजच्या मार्केटला 2 गाड्या माल आणलेला आहे.
तर ही गोष्ट लक्षात घेण्याचा शेतकरी बांधवांना मी विनंती करेल की मी हे नाही म्हणत की आमच्या मार्केटला माल घेऊन या, मी हेच सांगतो की नक्की तुम्ही मोकळ्या हाताने या, बघा आपल्या मार्केटला आल्यानंतर त्या मालाची काय रेंज जाते, काय भाव जातोय आणि क्वालिटीला काय पैसे मिळतात ते चेक करा आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नका. शेतकरी 6 महिने कष्ट करतो आणि त्याच्यानंतर हे पैसे करतो. हे लाल सोन्याला एक चांगला दर देण्याचं काम हे आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्की आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या, कुठल्याही अफवांना बळी पडू नका आणि आल्यानंतर आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.